ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या Swami_samarth_seva_marg या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या म्हणजे सगळ्यांच्याच घरामध्ये किंवा काहींच्या घरामध्ये काही व्यक्ती आजारी असतात, विकलांग असतात किंवा काही शारीरिक मानसिकदृष्ट्या आजारी असतात किंवा काहींच्या घरामध्ये खूप हट्टी किंवा तामसी असे रागीट व्यक्ती असतात, काही अविचारी असतात किंवा काहींना व्यसन असतं वेगवेगळ्या प्रकारांचं किंवा अविचारी लोकं असतात, म्हणजे ज्यांचे विचार थोडेसे निगेटिव्ह असतात किंवा त्यामुळे त्या व्यक्तीचा आपल्या घरातील सगळ्या लोकांना, बाकीच्या लोकांना त्रास होत असतो. तर अशाने घरातलं वातावरण आपलं प्रसन्न राहत नाही किंवा चांगलं राहत नाही. तर यासाठी आपण एक उपाय बघणार आहोत आज की तो उपाय आपण कोणाकोणावर करू शकतो, कसा करू शकतो, कधी करू शकतो आणि त्याच्यासाठी काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आता आपण आपल्या घरामध्ये कोणाच्याही घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल जी खूप दिवसांपासून अंथरुणाला खिळून आहे किंवा खूप काही काही उपाय करून पण ती व्यक्ती आजारीच आहे किंवा जास्त म्हणजे अंथरुणावरून उठत नाही किंवा आजारपण पाठ सोडत नाही, अशा व्यक्तीसाठी, किंवा काहींच्या घरामध्ये मानसिक आजाराचे व्यक्ती असतील किंवा विकलांग असतील म्हणजे अपंग असतील किंवा काहींच्या घरामध्ये व्यसनी व्यक्ती असतील किंवा सतरा खोड्या असणारे, अंगात काहींच्या काही खोड्या असतात किंवा व्यसनं असतात जे आपण इतरांना सांगूही शकत नाही, अशा प्रकारच्या व्यक्तींसाठी आपल्याला आज मी एक उपाय सांगणार आहे. तो म्हणजे तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे, तो उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे रुद्रयंत्र असायला हवं. रुद्रयंत्र तुमच्या घरामध्ये असेल तर अतिशय उत्तम, पण तुमच्याकडे नसेल तर ते तुम्हाला कुठल्याही स्वामी समर्थ केंद्रामध्ये ते रुद्रयंत्र मिळून जाईल. अगदी स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळालं नाही किंवा तुम्हाला जाणं शक्य झालं नाही तर इतर पूजा साहित्याच्या दुकानामध्ये पण ते तुम्हाला मिळून जाईल. पण शक्यतो कुठलीही वस्तू घेताना किंवा यंत्र घेताना, पुस्तक घेताना, वस्तू घेताना आपण शक्यतो ट्राय करायचं की आपण स्वामी समर्थ केंद्रामधूनच घ्यायची, कारण ज्यावेळेस स्वामी समर्थ केंद्रामधून आपण ती वस्तू घेतो किंवा एखादं पुस्तक घेतो, ग्रंथ घेतो, यंत्र घेतो, त्यावेळेस आपल्याला ते केंद्रामधून आल्यामुळे ऑलरेडी आपल्याला महाराजांच्या आशीर्वादानेच ते आपल्यापर्यंत येत असतं, कारण त्या प्रत्येक गोष्टीवर विविध प्रकारच्या सेवा करूनच ते आपल्याला विक्रीसाठी अवेलेबल केलं जातं केंद्रामध्ये. त्यामुळे शक्यतो वस्तू केंद्रामधूनच घ्यायचा. जर अगदी तुम्हाला ते रुद्रयंत्र बाहेर मिळ केंद्रामध्ये जाणं शक्य झालं नाही किंवा तुम्हाला माहीत नसेल तुमच्याजवळ केंद्र कुठे आहे, तर तुम्ही दुकानातून घेतलं तरीही चालेल. आता त्या रुद्रयंत्रावरती आपल्याला काय सेवा करायची आहे, त्या रुद्रयंत्रावरती तुम्हाला रोज रुद्र, शिवमहिम्न स्तोत्र, महामृत्युंजय मंत्र आणि महामृत्युंजय मंत्र जो पंचप्रणवयुक्त असतो, असे दोन प्रकारचे महामृत्युंजय मंत्र असतात. महामृत्युंजय मंत्र वेदोक्त आणि महामृत्युंजय मंत्र प्रणवयुक्त पंचप्रणवयुक्त असे हे तुम्हा हे सगळं तुम्हाला मी जे सांगते रुद्र, शिवमहिम्न स्तोत्र आणि महामृत्युंजय मंत्र, शि पंचप्रणवयुक्त महामृत्युंजय मंत्र, हे सगळं नित्यसेवा मंत्र आणि स्तोत्र या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळून जाईल. महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम आणि त्यानंतर म महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त हा अगदी दोन लाईनचा मंत्र आहे. हे सगळं तुम्हाला त्या रुद्रयंत्रावरती म्हणून अभिषेक करायचा आहे. अभिषेक कसा करायचा आहे तर रुद्रयंत्र तुम्ही एखाद्या ताटात किंवा डिशमध्ये ठेवायचे आणि त्याच्यावरती तुम्हाला गळती पात्र असेल तुमच्याकडे तर गळती पात्र ठेवून त्यात पाणी टाकून ते गळती पात्राने रुद्रयंत्रावरती अभिषेक होत राहील. जर तुमच्याकडे अभि गळती पात्र नसेल तर तुम्ही अगदी पळीने किंवा चमच्याने एका हाताने उजव्या हाताने पाणी सतत टाकत राहा रुद्र रुद्रयंत्रावरती आणि हे सगळे सेवा ज्या मी तुम्हाला सांगितल्यात त्या म्हणत राहा. ते म्हणजे शिवमहिम्न स्तोत्र, रुद्र, महामृत्युंजय मंत्र आणि पंचप्रणवयुक्त महामृत्युंजय मंत्र हे सगळं तुम्हाला त्या यंत्रावरती म्हणायचं आहे. तो अभिषेक करायचा आहे आणि ते अभिषेक केलेलं जे पाणी आहे ते पाणी तुम्ही अगदी जसंच्या तसं तो जो व्यक्ती आहे तुमच्या घरामध्ये, म्हणजे तुम्ही ज्याच्यासाठी ही सेवा करताय, आजारी आहे, विकलांग आहे किंवा अगदी हट्टी तापट खोडकर आहे, व्यसनी आहे, तर त्या ज्या व्यक्तीसाठी तुम्हाला ती सेवा करायची आहे ते तीर्थ घ्या, त्या व्यक्तीला ते तीर्थ प्यायला द्या. अगदी तुम्हाला त्या व्यक्तीला ते तीर्थ प्यायला देणं शक्य नसेल किंवा ते पिणार नसेल तर तुम्ही ते जेवणातून घातलं तर अतिशय उत्तम. जर आपण जेवणात ते तीर्थ वापरलं तर त्याची सगळी जी आपण सेवा केलेली आहे शिवमहिम्न स्तोत्र, रुद्र आणि महामृत्युंजय मंत्र, त्याची सगळी जी शक्ती आहे ती शक्ती त्या तीर्थामध्ये आलेली असते आणि ते तीर्थ जर तुम्ही जेवण करताना वापरलं तर अतिशय उत्तम. आणि त्या व्यक्तीला ते जेवण खायला द्या, म्हणजे ते तीर्थ त्याच्या पोटात जाणार आहे. हा उपाय आपल्याला सलग चाळीस दिवस करायचा आहे आणि चाळीस दिवस करताना जर एखादी महिला हा उपाय करत असेल आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीसाठी तर फक्त मासिक धर्माचे चार ते पाच दिवस सोडून परत ती सेवा सुरू करायची आहे. म्हणजे जर तुम्ही वीस दिवस सेवा झाली आणि मासिक धर्म आला तर ते चार ते पाच दिवस सोडून तुम्ही परत पुढे वीस दिवस ती सेवा करायची आहे. असे चाळीस दिवस ही सेवा पूर्ण करायची आहे. तुम्हाला ही सेवा करताना एका महिन्यातच खूप फरक जाणवतो, पण तरीही सेवा चाळीस दिवस पूर्ण करायची आहे, तेव्हा ती सेवा पूर्ण होते. आता तुम्ही म्हणाल की जेवण बनवताना जेव्हा आपण ते तीर्थ जेवणात टाकतो तर ते फक्त आजारी व्यक्तीला द्यायचं का, फक्त व्यसनी व्यक्तीला द्यायचं का, तर तसं नाही.
ते जेवण तुम्ही सगळेजण खाऊ शकता. कारण जरी तुम्ही म्हणजे चांगले व्यक्ती असाल, काही तुमच्यात प्रॉब्लेम असेल, तुम्हाला काही अडचण असेल, तरीही ते जेवण तुम्ही ते तीर्थ तुम्ही घेतलं तर ते अतिशय चांगलं आहे. ते अजून आपल्याला चांगलेच आपल्या शरीरावर किंवा मनावर परिणाम करत असतं, आपलं मन शुद्ध करत असतं. त्यामुळे ते जेवण सगळ्यांनी घ्या. फक्त तुम्ही जर जेवणातून तीर्थ देत असाल तर ते जेवण वाया जाणार नाही याची काळजी मात्र तुम्ही घ्या. अगदी जसंच्या तसं जरी ते तीर्थ पाणी म्हणून त्यांना प्यायला दिलं तरीही चालेल, पण ते खाणार नसतील किंवा पिणार नसतील तर जेवणामध्ये घ्या आणि सगळ्यांनी ते ग्रहण करा, काही हरकत नाही. ते अतिशय सगळ्यांसाठीच आपल्यासाठी ते चांगलं असतं. तर हा उपाय तुम्ही चाळीस दिवस नक्की करायचा आहे. आणि व्यसनी व्यक्तींना, हट हट्टीखोर व्यक्तींना किंवा लाईक खूप प्रकारच्या खोडी असणाऱ्या व्यक्तींना हे तीर्थ खूप उपयोगी आहे. कारण याचा अनेक जणांना परिणाम म्हणजे चांगल्या प्रकारे परिणाम जाणून आलेला आहे आणि अनेक जणांनी याची जवळून प्रचिती घेतलेली आहे. अगदी तुम्ही हे तीर्थ लहान मुलांनाही देऊ शकता, वयाचं किंवा अट काही अट नाही आहे. स्त्री पुरुष लहान मुलं ते वयोवृद्ध माणसापर्यंत हे तीर्थ सगळेजण घेऊ शकतात. चाळीस दिवस हा उपाय करायचा आहे. हा उपाय करताना नित्यसेवा सोडायची नाही आहे. नित्यसेवा म्हणजे अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि तीन अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृतचे तुम्हाला कंपल्सरी करायचे आहेत. आणि ज्यावेळेस चाळीस दिवस आपण ही सेवा करत आहोत आपल्या घरातील एखाद्या आजारी किंवा व्यसनी व्यक्तीसाठी, तर तेव्हा मांसाहार घरात करायचा नाही आहे. एखादी व्यक्ती न सांगता बाहेर करत असेल मांसाहार तर ते ठीक आहे, पण तुम्ही घरामध्ये चाळीस दिवस कडकडीत मांसाहार वर्ज्य असणार आहे ही सेवा करताना. पण ह्या सेवेचा अतिशय चांगला अतिशय चांगला फायदा तुम्हाला मिळणार आहे. कारण चाळीस दिवस जेव्हा आपण रुद्र आणि शिवमहिम्न स्तोत्राचं म्हणजे तीर्थ घेत असतो त्यावेळेस ती प्रचंड शक्ती आणि प्रचंड ऊर्जा आपल्याला मिळत असते. आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि हट्टी तामसी व्यक्ती शांत होऊन त्याही सकारात्मक विचार करायला लागतात किंवा व्यसनांपासून त्या व्यक्तींना मुक्तता मिळते. म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करा. चाळीस दिवसांचा हा उपाय आहे. हा उपाय करताना नित्यसेवा सोडायची नाही आणि मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. चाळीस दिवसांचा हा उपाय करताना तुम्हाला जर काही प्रश्न असतील किंवा हा व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही प्रश्न असतील, सेवा समजली नसेल तर कमेंटमध्ये मला नक्की प्रश्न विचारा. त्यानंतर ही सेवा करून बघा आणि तुम्हाला अनुभव घेऊन बघा. तुम्हाला अनुभव आला तर तुम्ही इतरांना सांगायला कधीच विसरू नका. कारण स्वामी सांगतात ज्यावेळेस आपल्याला काही चांगलं मिळालं किंवा सेवा जर आपण इतरांना सांगितली आणि आपल्यामुळे जर एखाद्या व्यक्तीचं कल्याण झालं किंवा त्यांच्या आयुष्यात काही चांगलं आलं तर त्याची त्याचं निश्चितच आपल्याला देखील फळ मिळत असतं. म्हणून ही सेवा तुम्ही करा आणि इतरांनाही ज्यांना गरज ज्यांना गरज आहे किंवा ज्यांना तुम्हाला माहीत आहे तुमच्या आजूबाजूचे व्यसनी, हट्टी, तापसी किंवा काही व्यसनी लोकं असतील त्यांच्यासाठी ही सेवा इतरांनाही नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन सेवेसहित नवीन माहितीसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.